एकीकडे एक मंत्री असं म्हणतायत आणि दुसरीकडे गिरीश महाजन असं म्हणतायत की सगळे सोयरेचा हा कायदा शक्य नाही आहे. म्हणजे एकाच सत्तेत असलेले दोन मंत्र्यांचे वेगवेगळे स्टेट, काय सांगा?
उपोषण सोडताना मंत्री महोदय शंभूराज देसाई साहेब आले होते, आमचे भुमरे साहेब पण होते खासदार, आणि त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मला वाटतं गुरुवारी उपोषण सोडलं आणि शुक्रवारी मला वाटतं ताबडतोब शंभूराज देसाई साहेबांनी मंत्रालयामध्ये बैठक घेतली होती, आमचेही अधिकारी गेले होते. त्याच्यामुळे सगळे सोयऱ्यांचा मुद्दा हा युद्ध पातळीवरती चालू आहे हे स्पष्ट होतं. मला वाटतं मंगळवारी अशाच प्रकारची एक बैठक मुख्यमंत्र्यांच्या लेवलवरती आढावा बैठक चालू होती. मी त्याच्यात नव्हतो, कारण फक्त अधिकारी वर्गांना बोलवलं होतं, ती चालू होती. गिरीश महाजनचं जे काय मत असेल ते यदा कदाचित वैयक्तिक असेल आणि त्याच्यामध्ये मी ते मत बघितलेलं नाही, परंतु सरकार म्हणून जो निर्णय होईल तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार जे महायुतीचे तिन्ही घटक पक्ष आहेत ते तिन्ही घटक म्हणून एकमताने तो निर्णय घेतील आणि कुणी या विषयावरती असं भाष्य टाळावं असं मला वाटतं.
असे
हे एका साईडला कमिटी चालू आहे, कमिटी काम करते, अधिकारी काम करतात, त्याच्यामुळे मी काय एवढा मोठा नाही, पण मला जे वाटलं ते मी सांगितलं.
नाही, महाजन साहेबांनी सांगितलं की ते सगळे सोयऱ्यांचं आरक्षण न्यायालयात टिकू शकणार नाही, म्हणून त्यांचा आग्रह धरू नका.
महाजन साहेबांना प्रश्न विचारा, जास्त उपयोग होईल असं मला वाटतं. आहे की नाही? त्यांना विचारा, आपण कसं बोलू शकतो ते.
तुमचे दौरे निवडणुकीच्या आधी निवडणुकीच्या आधी असंच होत असतं, काही कळत नाही मला.
माझे दौरे निवडणुकीच्या अगोदर प्रत्येक जिल्ह्यामध्ये होते.
नाही, आम्ही एकोणीसलाच बघितलं होतं, आम्ही तुम्हाला एकोणीसलाच बघितलं होतं, त्याच्यानंतर बघितलंच नाही तुम्हाला.
आचारसंहितेमध्ये नाही नाही काय झालं होतं, नाही जानेवारीच्या महिन्यात मी येऊन गेलो, पण काय झालं, जिल्ह्यातलं वातावरण असं दूषित झालं होतं की ज्याला आम्ही प्रामाणिकपणे लाभ दिला तोही आंदोलनामध्ये लोक या ठिकाणी अपयश आलं. हेच वाटतं. उदाहरणार्थ कोटकर साहेबांना स्वतःहून बँका काही कारणास्तव कर्ज देत नव्हत्या योजनेअंतर्गत. देवगिरीच्या बँकेमध्ये मी स्वतः त्यांच्यासाठी फोन केला, किंबहुना मी शितोळे साहेबांना सांगितलं कोटकरांना तुम्ही कर्ज घ्यायचं असेल मी गॅरंटी घेतो, तो जुना कार्यकर्ता आहे मराठा चळवळीतला, आम्ही व्यक्तिशः जाऊन काम करतो. म्हणजे आता आमचं काय चुकलं, उद्या कोटकरांनी आमच्या विरोधात झेंडा घेऊन उभा राहिले, मग आम्ही काय म्हणणार, आम्ही काय बोलू शकतो का काय? तसं नक्की महामंडळ किंवा सरकार जे काम करतं ते समाजाच्या काय दृष्टिकोन ठेवून काम करतं, समाज कसा वापर करतो तो त्याचा आहे.
सरकार आणि अ, सरकारच्या उक्ती आणि कृतीत फरक आहे, त्याचा हा फटका बसलाय असं वाटत नाही उक्ती आणि कृतीमध्ये फरक आहे असं वाटत नाही का?
सरकारच्या
म्हणजे एक वर्ष महामंडळाची योजना एक वर्ष अजून लागू होत नाही, याचा हा फटका नाही बसला असं वाटत नाही का तुम्हाला?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. मी तर मान्यच करू शकत नाही, कारण मी व्यक्तिशः दोन हजार अठरा पासून या योजनेमध्ये काम करतो. दोन हजार अठराला सुरुवात केली, त्यावेळेला मी सिंगल डिजिट पासून सुरू केली एक.
आज आम्ही नाईन्टी टू थाउजंडला पोचलो आहे, म्हणजे पुढच्या येणाऱ्या एका महिन्यामध्ये आम्ही वन लॅक डिजिटमध्ये जाणार आहोत. वन लॅकला डिजिट किती होतील? One two three four five six seven eight six ना सिक्स नाही फाय सिक्स सेवन एट सहा सहा डिजिटमध्ये जाणार आहोत. हे ॲप्रिशिएशन आहे मराठा समाजाचं आहे, बँकर्स आहे. आणि मी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, कारण मी मिटिंग घेतो, मी महिन्यानंतर भेटतो, पण ह्या महिन्यामध्ये, या एका महिन्यामध्ये जेवढे लोक मला भेटतात, फोनवरती बोलतात, त्यांची दैनंदिन कामं आमचा कर्मचारी करत असतो, जो महामंडळाचा आहे. त्याच्यामध्ये हे यश माझ्यापेक्षा किंवा सरकारपेक्षा जास्त मी मराठा चळवळीतल्या लोकांना पण देतो, महामंडळाला देतो आणि त्या लाभार्थ्याला का देतो, तो प्रामाणिकपणे कर्ज घेतो आणि कर्ज फेडतो, म्हणून बँका त्याला काही प्रमाणात ताकद पण देतात. त्याच्यामुळे याचा फटका बसणार नाही, उलट याचं रूपांतर सरकारच्या बाजूने अपेक्षित आहे, ते झालं नाही हे मला वाईट वाटतं. उदाहरणार्थ काही लोकांना कर्ज मिळाल्यानंतरही काही लोकांना कर्ज मिळाल्यानंतरही ते मोर्चामध्ये सहभागी होत असतील किंवा त्या मोर्चामध्ये आंदोलन करत असतील तर मग आम्ही काय बोलू शकतो? त्याच्यामुळे आम्ही कामं करायची, लोकांनी आम्हाला परतफेड चांगली दिली तर आम्ही स्वागत करायचं, नाही तर काम करत राहायचं.
पण त्यांनी आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे. त्यांना असं वाटतं की इतरांना बी मला बी आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे.
पण ते बोलत नाहीत ना की मला लाभार्थी आहे तरी मी आंदोलन करतोय, ते बोलत नाहीयेत.
पण ज्यांना कर्ज मिळालं त्यांची संख्या खूप मोठी आहे ना.
आणि सरकारमुळे मिळाल्यानंतरही ते बोलत नाहीत आणि ते सरकारला शिव्या घालतात. म्हणजे सरकारला म्हणजे व्यक्तीच्या काही लोकांना टीका टिप्पणी करतात, हे आम्हालाही पटत नाही ना.
सर, तुम्ही जे आत्ममंथनाचे मुद्दे मांडले आता की फटका नेमका कुठे बसला, त्याच्यामध्ये वाढती बेरोजगारी, महागाई, प्रधानमंत्र्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये एकदाही अशी ओपन कॉन्फरन्स घेतलेली नाही, प्रेस कॉन्फरन्स, हे मुद्दे तुमच्या आत्ममंथनात आले नाहीत का सर? पेट्रोलच्या वाढलेल्या किमती अजूनही खाली गेलेल्या नाही, या मुद्द्यावर या लोकांनी तुम्हाला मतदान केलं नाही किंवा सरकारने मत सरकारला मदत झाली नाही असं वाटत नाही का?
मी ओव्हरऑल विषय जो घेतला तो माझा व्यक्तीचा विषय आहे. माझ्याकडनं एखादा व्यक्तीचा विषय सुटला असेल तरी चूक आहे, मी त्याचं पण आत्मचिंतन करेल. पेट्रोलचे का किमती वाढल्या, इंटरनॅशनल लेवलवरती वाढल्या का नाही वाढल्या, आपल्या इथं का वाढल्या, बऱ्याचशा काय गोष्टी आहेत. वाढल्यापेक्षा आपण काय चांगलं मिळालं हे आपण पाहत नाही, पण काय नाही मिळालं त्याच्यावरती लक्ष देतो. आता उदाहरणार्थ रोजगाराबद्दल खूप चांगला मुद्दा तुम्ही मांडला. महामंडळामध्ये आम्ही नाईन्टी टू थाउजंड रोजगार निर्मिती केली ना. एक लाभार्थी उभा राहतो, त्याच्यामागे दोन ते तीन लोकांना रोजगार मिळतो, बरं बिनव्याजी कर्ज मिळतं. आज तुम्ही कुठली योजना सांगा बिनव्याजी कर्जाची सांगा मला, चला, ज्याच्यामध्ये सक्सेस रेशो आमच्या महामंडळासारखा आहे. पण नाईन्टी टू थाउजंड फॅमिलीजला आज एम्प्लॉयमेंट मिळाला, बिझनेस मिळाला, नवीन व्यवसाय मिळाला, हे आमचा सक्सेस रेशो आहे ना. तरी आम्हाला निगेटिव्ह लोक बोलतात, त्याला आम्हाला बॅड फील होतं. म्हणजे आपण दहापैकी सात आठ कामं चांगली केली, पण चार कामं हंड्रेड पर्सेंट कुणीच कुणाला सॅटिस्फाय करू शकत नाही. आपण एक पत्रकार बंधू आहात, तुम्हालाही चांगलं माहीत आहे की कुठलाही मुख्यमंत्री, पंतप्रधान हंड्रेड पर्सेंट कॉमन पब्लिक अजेंडाला सॅटिस्फाय देऊ शकत नाही. वेरॅज तुम्ही फॉरेन कंट्रीमध्ये गेलात तर त्याच्यामध्ये हीच परिस्थिती आहे. पण आपण डेमोक्रेटिक कंट्रीमध्ये जे मिळालं त्याच्याबद्दल कौतुक कमी करतो, जे मिळालं नाही त्याच्याबद्दल जास्त बोलतो. ही आपली मेंटॅलिटी आहे.
मराठवाड्यामध्ये निकालांचा मोठा एक मोठा ड्रिफ्ट तयार झाला. हे याच्याकडे तुम्ही कसं बघताय? आणि हे जे दोन समाजाचे लोक आहेत ते एकमेकांसमोर उभे ठाकलेत, काय काही मेसेज देताय तुम्ही?
बघा, प्रत्येक समाजाला आपला मागणी मांडण्याचा अधिकार आहे. कुणी कुणाच्या घुसू नये असं प्रत्येकाचंच त्या ठिकाणी अपेक्षा असते. हा जरा फार मोठा स्टेट लेवलचा पॉलिटिकल प्रश्न आहे. मी त्या स्टेट लेवलच्या तेवढ्या मोठ्या पॉलिटिकल प्रश्नाच्या मुद्दा मुद्द्यावर नसून थोडंसं मी या प्रश्नाला अवॉइड करतो, कारण माझं एखादं स्टेटमेंट हे परत अनेक डिस्टर्बन्स तयार करू नये. पण ओबीसी समाजाला त्याचा मागण्याचा अधिकार आहे, मुस्लिम समाजाला त्याच्या मागण्या मांडण्याचा अधिकार आहे, मराठा समाजालाही त्याच्या मागण्या मांडण्याचा अधिकार आहे. कारण आपण कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाच्या आधिपत्याखाली काम करतो. समान नागरिक कायदा हा प्रत्येक गोष्टीला एक त्या ठिकाणी उत्तर राहील असं मला या ठिकाणी वाटतं.
हे याच्यावरती सगळ्यातला तोडगा काय तर समान नागरिक कायदा दिसतो.
हा माझा विचार आहे व्यक्तिशः, नाहीतर तुम्ही कोट कराल भाजपचे उपाध्यक्षांनी असं सांगितलं की समान नागरिक कायदा लागू करावा, असं नको. तुम्ही मला विचारलेला व्यक्तिशः प्रश्न नरेंद्र पाटील म्हणून असं बोललो.
ते समाजातले जे तेढ निर्माण होत आहे ते सोडवण्यासाठी बुवा हा तोडगा चांगला राहू शकतो.
भाजपचे उपाध्यक्ष म्हणून तसं नाही आहे का तुमचं?
काय बोलताय?
भाजपचे उपाध्यक्ष म्हणून तसं म्हणणं नाही आहे का तुमचं?
नाही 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 तुम्ही अनेक मला अडकू नका. मी एवढा तुमच्या पत्रकारांच्या पटीतला बोलणारा माणूस नाहीये, साधा माणूस आहे कामगार चळवळीतला, त्याच्यामुळे तुम्ही याला कृपया करून गैरसमज करून घेऊ नका.
नाही नाही, नॅशनल पत्रकार परिषदेला तुम्ही असं कसं काय म्हणू शकता? तुम्ही पत्रकार तुम्ही पत्रकार
तुम्ही काय म्हटला?
तेच माझं म्हणणं आहे की समाजात जे
परिषदेत आहात.
पण अल्टिमेट इम्पॅक्ट हा भाजपला, अल्टिमेट इम्पॅक्ट हा भाजपवर झालाय त्याचा.
काही तेढ निर्माण व्हायला लागले,
बरं, ते मी तुम्हाला मुद्दे मांडले की आत्मचिंतन केलं पाहिजे होतं की कुठल्या मुद्द्यावरती हात घातला पाहिजे. जो समाज कमी संख्येने आणि एकखट्टा मतदान करतो त्याचाच लांगुलपणा करायचा का आपण? म्हणजे हा विचार करणारी गोष्ट आहे आणि त्याच्याबद्दल मला फार वाईट वाटलं. मी मगाशी चर्चा करताना ओपनली चर्चा केली यांच्याशी, यांनाच प्रश्न विचारला, यांना कर्ज मिळवून दिलं हे उद्या आंदोलन करणार, यांना कर्ज मिळवून दिलं हे उद्या आंदोलन करणार, त्यांना आरक्षण मिळवून दिलं उद्या आंदोलन करणार. मग चुकलं कुणाचं? आंदोलन करणाऱ्यांचं चुकलं का ज्याला काही दिलं नाही त्याचं चुकलं? आपण काहीतरी म्हणत होता, थांबला तुम्ही.
तेच दोन समाजामधले काही तेढ निर्माण होत आहे तर ते सोडवण्यासाठी समान नागरिक कायदा हा चांगला उपाय आहे.
बघा, हा माझा विषय काय आहे तुम्हाला एक सांगतो ना, इकॉनॉमिक बॅकवर्ड हा एकच रिलिजन देशामध्ये असावा.
गरिबी ही एक जात असावी आणि ज्या गरिबीच्या वरती वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या खाली हे राज्यामध्ये आणि देशाने ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे किती वर्ष आपण जातीमध्ये भांडत राहू हा एक आपल्या आजच्या युगातल्या असणाऱ्या तरुणांनी विचार करण्याचा प्रश्न आहे. मी मराठा, मी ओबीसी, मी धनगर, मी मुस्लिम, मी ख्रिश्चन, मी हिंदू, हिंदूमधले जाती, मुसलमानांच्या जाती, आणि आपण समान नागरिक कायद्याला जर बळ दिलं तर जो गरीब आहे त्या गरीबाला न्याय मिळेल. परंपरेप्रमाणे एकानेच परिवाराने आरक्षणाचे बेनिफिट घेत राहिल्यामुळे तो समाज अजूनही वंचित आहे, तो समाज अजूनही वंचित आहे. मग त्याच्यामध्ये नवीन जाती ऍड करा, हा एक प्रकरण जर मिटवायचं असेल तर कायमचं हा मुद्द्यावरती देशाने लक्ष घेतलं पाहिजे. परंतु काय होईल, लहान तोंडी मोठा घास मी घेणार नाही, हा राज्यस्तरीय किंवा देशस्तरीयचा प्रश्न आहे, तो त्यांनी तो घ्यावा असं मला वाटतं. ठीक आहे, धन्यवाद तुम्ही सगळे उपस्थित राहिल्याबद्दल.
एक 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 शेवटचा प्रश्न.
Thank you very much. हां हां.
अं, मनोज जरांगेंना एक महिन्याचा अल्टिमेट दिलाय त्यांनी आणि सरकारने शंभूराज देसाई.